श्री स्वामी समर्थ. धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयाला करा हे उपाय. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे. पुण्यकर्म, देवतांची उपासना हे अक्षय पुण्य प्राप्त करून देते. सत्कर्म व दुष्कर्माचे फळभुक्त झाल्यावर नष्ट होते. शास्त्रामध्ये हा एक दिवस असा आहे की आपण केलेल्या सेवा व साधनांची अक्षय फलप्राप्ती होते. अक्षय तृतीया, अक्षय या शब्दाचाच अर्थ असा होतो, कधीही नष्ट न होणारे, दीर्घकाळ टिकणारे. अक्षय तृतीयाला केलेल्या साधनांचे व सत्कर्माचे चांगले फळ तुम्हाला प्राप्त होते. या दिवशी चुकूनही अशुभ कर्म करू नयेत. अक्षय तृतीयाला सतयुगाचा प्रारंभ झाला होता. अक्षय तृतीयाला प्रभू परशुराम प्रकट झाले होते. आजच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला धनप्राप्ती करायची असते. धनप्राप्ती करण्यासाठी तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. अनैतिक कामे करताना तो मागे पुढे बघत नाही. शास्त्रामध्ये असे काही उपाय आहेत ज्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. चला तर मग ते कोणते उपाय आहेत पाहूया. एक. अक्षय तृतीयाला चांदीच्या एका डब्यामध्ये मध व नागकेशर भरून तिजोरीमध्ये ठेवा. दोन. अक्षय तृतीयाला गुलरचे मूळ सुवर्ण ताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे. तीन. अक्षय तृतीयाला माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या पिवळ्या कप कापडात बांधून तिजोरीत ठेवाव्यात. चार. अक्षय तृतीयाला भगवान विष्णूंची सेवा करावी. विष्णू सहस्त्रनाम व श्रीसूक्तचे पठण करावे व माता लक्ष्मीची पूजा करावी. पाच. अक्षय तृतीयाला भगवान विष्णूंची व माता लक्ष्मीची पूजा अर्चा करावी. सहा. अक्षय तृतीयाला आपल्या देवघरासमोर तुपाचे नऊ दिवे लावावेत व भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र व पिवळी फुले अर्पण करावीत. सात. श्री विष्णू सहस्त्रनाम व श्रीसूक्त पठण केल्यामुळे जीवनात धन, यश, समाधान प्राप्त होते. आठ. आजाराचा त्रास होत असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे.
नऊ. अक्षय तृतीयाला चांदीची व सोन्याची खरेदी लाभदायी ठरते. दहा. या या दिवशी कोणतेही शुभ कार्य तुम्ही करू शकता, गृहप्रवेश करू शकता किंवा एखादी नवीन वस्तूही खरेदी करू शकता. हा पूर्ण दिवस शुभ आहे. अकरा. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान व जलदान करावे. बारा. या दिवशी सातूचे सेवन करावे. सातूला या दिवशी विशेष महत्त्व आहे. तेरा. या दिवशी पूर्ण दिवस आपल्या देवघरात तुपाचा दिवा लावावा. चौदा. या दिवशी लक्ष्मी मातेची चांदीची पावले देवघरात ठेवावीत व त्यांची पूजा करावी. पंधरा. माता लक्ष्मीला दूध व खिरीचा नैवेद्य दाखवावा. सोळा. या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करावी. सतरा. या दिवशी तुम्ही चांदीचा हत्तीही खरेदी करू शकता व त्यावरती केशर अर्पण करावे. अठरा. या दिवशी चांदीची जोडवी पूजेत ठेवूनच तुम्ही तुमच्या नंदुबाई किंवा भाऊजईला भेट म्हणून देऊ शकता. यातील तुम्हाला जो शक्य असेल तो उपाय तुम्ही अगदी मनोभावे केला तर याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. अक्षय तृतीयाला यातील एक तरी उपाय नक्की करून पाहा, त्याचं अक्षय स्वरूपात फलप्राप्ती मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.